आज भारतीय रेल्वेचा एकशे बहात्तरवा वाढदिवस. आशियातील पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली बोरीबंदर म्हणजेच आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे अशी धावली. या प्रवासाच्या ऐतिहासिक आठवणी नव्या पिढीला, तरुणाईला स्मरणात राहाव्यात. ठाणे रेल्वे स्थानकाचे हेरिटेज महत्त्व अधोरेखित होत राहावे याकरिता बार्शी येथे वापरलेले वाफेवरील रेल्वे इंजिन ठाणे रेल्वे स्थानकात इतिहासाची साक्ष देण्यासाठी उभे करण्यात आले. अशा या रेल्वेचा आज ठाणे रेल्वे स्थानकात एकशे बहात्तरवा वाढदिवस साजरा केला जात आहे. यावेळी कर्तृत्ववान रेल्वे कर्मचाऱ्यांचा खास सत्कार देखील करण्यात येणार आहे. बोरीबंदर ते ठाणे अशी आशिया खंडातील पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी धावली. त्यावेळी चारशे प्रवाशांना घेऊन आलेल्या या रेल्वेला एक तास पंचेचाळीस मिनिटे लागली होती. बोरीबंदर ते ठाणे असा चौतीस किलोमीटरचं अंतर धावणाऱ्या या रेल्वेला वाफेचे तीन इंजिन जोडण्यात आले होते. साहिब, सुलतान आणि सिंध अशी त्या ऐतिहासिक इंजिनांची नावे होती. ही रेल्वे सेवा सुरू होताना अनेक किस्से, कहाण्या त्यावेळी प्रसिद्ध झाल्या होत्या. ते वाचून किंवा ऐकून हसायला येते. बैल किंवा घोडे नसलेले वाफेचे येणारे यंत्र कसे चालणार बरे? लोखंडी रस्ते कसे करणार? मुंबई ठाण्यातील लोकांमध्ये अशी ही अफवा पसरली होती की लोखंडी सडकेवर चालणारी ही वाफेवरची गाडी संपूर्ण भारताला शाप आहे. जिवंत माणसांना त्यात गाडले जाते, जोडप्यांचे बळी दिले जातात, अशा नाना प्रकारच्या अफवा पसरल्या असताना एकोणीस एप्रिल अठराशे पंचेचाळीस रोजी इनलँड रेल्वे असोसिएशन ही रेल्वे संस्था स्थापन झाली. त्यानंतर मुंबई प्रांताचे मुख्य सचिव जे पी विलोबी आणि ए एस आयर्टन हे संस्थेचे प्रमुख बनले. करसेटजी कावसजी, बोमनजी होरमसजी वाडिया, जमसेटजी भाय, विकाजी मेहरजी, दादाभाई पेरुमजी वाडिया आणि जगन्नाथ शंकर सेठ अशा महान विभूती या रेल्वे संस्थेचे सदस्य म्हणून काम पाहत होत्या. या रेल्वेबाबतचा सगळा तांत्रिक आणि प्रशासकीय अहवाल या समितीने इंग्लिश पार्लमेंटमध्ये मंजुरीसाठी ठेवला. एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तो मंजूर देखील झाला आणि आशिया खंडातील पहिली the Great Indian Peninsula railway बांधण्याचा निर्णय झाला. बांधकाम सुरू असताना अनेक अफवांचं पीक आलं होतं. याकडे दुर्लक्ष करत ब्रिटिशांनी एप्रिल अठराशे बावन्नमध्ये इंग्लंडहून समुद्रमार्गे पहिली रेल्वे इंजिन भारतात आणली. त्याच्या अनेक चाचण्या घेण्यात आल्या. अखेर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर फॉकलँड हे आपल्या मित्रपरिवार जगन्नाथ शंकर शेठ, अन्य सदस्य, रेल्वे अधिकारी यांच्यासह चारशे प्रवासी घेऊन दुपारी साडेतीन वाजता रेल्वेत बसले आणि तब्बल एक तास पंधरा मिनिटांनी ठाण्यात पोहोचले. सर्वांचे जंगी स्वागत करण्यात आले.
हाच दिवस ठाणे रेल्वे स्थानकात रेल्वे प्रवासी संघटना रेल्वेचा वाढदिवस म्हणून अनेक वर्षांपासून साजरा करत आहे. रेल्वे गाडी बोरीबंदर नंतरचे व्हिक्टोरिया टर्मिनस व आताचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबई ते ठाणे अशी चौतीस किलोमीटर एकवीस मैल ही रेल्वे धावली. साहिब, सिंद आणि सुलतान अशी नावे असलेल्या तीन वाफेच्या इंजिनांनी त्या गाडीला खेचले होते आणि भारतातील रेल्वे वाहतुकीला सुरुवात झाली. त्यानंतर अठराशे चोपन्नमध्ये बंगालमध्ये हावडा ते हुगळी हे चोवीस मैलांचे अंतर कापणारी गाडी सुरू झाली. तेव्हाच देशाचा पहिला पूल ठाणे वायाडक्ट आणि पहिला बोगदा पारसिक बोगदा बांधण्यात आला. कोलकाता ते अलाहाबाद दिल्ली असा लोहमार्गही अठराशे चौसष्ट साली पूर्ण केला गेला. मुंबई ते कोलकाता हा सहा हजार चारशे किलोमीटरचा रेल्वे मार्ग पूर्ण झाला. अठराशे सत्तरमध्ये त्यावरून गाडी धावली. अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय बनावटीचे रेल्वे इंजिन बनवण्याची सुरुवात झाली आणि त्या काळी गाजलेले हे गीत देखील उदयास आले. साहेबाचा पोर मोठा अकली रे, बिन बैलाची गाडी कशी हाकली रे, हिंदुस्थानची आगीची गाडी तिला बांधला मार्ग लोखंडी, मनाचाही वेग मोडी मग कैची हत्ती घोडी, पाहुनी झाली माणसे वेडी, पाऊण तासात ठाण्यात धाडी, साहेबाचं पोर मोठा अकली रे, बिन बैलाची गाडी कशी हाकली रे, बिन बैलाची गाडी कशी हाकली रे.